नमस्कार, my Maharashtrian किचनमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे झटपट होणारे आणि चवीला अतिशय छान असलेले मटारचे पॅटीस. लहान मुलांना टिफिनमध्ये देता येतील, प्रवासात बरोबर नेता येतील आणि स्नॅक्स म्हणून खाता येतील असे हे मटारचे पॅटीस. साहित्य काय घेतले आहे ते आता आपण प्रथम पाहू. एक मोठी वाटी भरून मटार घेतला आहे, 3 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्ध्या लिंबाचा रस, थोडीशी काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, 3 चमचे कॉर्नफ्लोअर आणि 3 उकडलेले बटाटे यासाठी घेतले आहेत. सर्वप्रथम हिरवी मिरची, आलं आणि लसूण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर उकडलेले बटाटे किसून घ्यायचे आहेत. तत्पूर्वी किसणीला तेलाचा हात लावून घेऊया. दोन्ही बाजूला तेलाचा हात लावून घेतला की मग उकडलेला बटाटा किसल्यानंतर याला चिकटून बसत नाही. आता बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. किसून घेतलेल्या बटाट्यामध्ये घालू अगदी थोडेसे मीठ, ही घालू काळी मिरी पावडर, 3 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. आता हे आपल्याला चांगले मळून घ्यायचे आहे. बटाटा जर जास्त उकडला गेला तर मळलेला गोळा सैल होतो आणि आतले सारण बाहेर येण्याची शक्यता असते. यासाठी बटाटा जास्त मऊ उकडून घ्यायचा नाही. येथे बटाटा व्यवस्थित उकडला गेला आहे. मळल्यानंतर त्याचा गोळाही अगदी छान झाला आहे. आता मळून घेतलेल्या गोळ्याला थोडेसे तेल लावून घेऊ आणि पुढची तयारी होईपर्यंत यावर झाकण ठेवू. आता मटार वाफवून घ्यायचा आहे. कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घातले आहे. तेल तापले आहे, याच्यामध्ये आता घालू थोडीशी मोहरी. मोहरी तडतडली की यामध्ये घालू पाव चमचा हिंग. आता घालूया पाव चमचा हळद आणि हा घालू मटार. मी येथे फ्रोझन मटार घेतलेला आहे. तुम्हाला जर फ्रेश मटार मिळाला तर तुम्ही तो घालू शकता. मटारला आता 2 वाफा घ्यायच्या आहेत. आता घालू किंचित मीठ. हे आता वाफवून घ्यायचे आहे. याच्यावर आता झाकण ठेवू. मीठ घातल्यानंतर मटार अगदी व्यवस्थित शिजतो. 2 मिनिट झाले आहेत आणि आपल्याला हवा तसा मटारही शिजला आहे. यावर आता झाकण ठेवू आणि गॅस बंद करू. हा मटार गरम असतानाच मॅशरने दाबून घ्यायचा आहे आणि अगदी मऊ करून घ्यायचा आहे.
तुम्ही पाहू शकता आपल्याला जेवढा हवा तेवढा मटार आता मऊ करून झालेला आहे. यामध्ये आता घालूया अगदी थोडेसे मीठ. याआधी मीठ घातले आहे त्यामुळे अगदी किंचित मीठ घालायचे आहे. हा घालू लिंबाचा रस, चवीसाठी थोडीशी साखर, आलं लसूण हिरव्या मिरचीचे वाटण. हे आता चांगले मिक्स करून घेऊ. यानंतर आपल्याला बनवायचे आहेत पॅटीस. येथे लिंबापेक्षा थोडासा लहान असा उकडलेल्या बटाट्याचा गोळा घेतला आहे. हे पहा, इतका मोठा गोळा घेतला आहे आणि हा गोळा आता तांदळाच्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आहे. तुम्हाला हवे असल्यास तांदळाच्या पिठाऐवजी मैद्याचा वापरही तुम्ही करू शकता. पारी तयार करून घ्यायची आहे. म्हणजे आपण पुरणपोळीला जशी पारी तयार करतो तशीच पारी येथे तयार करून घेतली आहे. यामध्ये 1 चमचा मटारचे सारण भरायचे आहे. सारण भरून घेतल्यानंतर याचे तोंड बंद करून घ्यायचे आहे. एक्स्ट्राचा बटाटा तेथेच दुमडून टाकायचा आहे. हे पॅटीस थोडेसे चपटेच बनवून घ्यायचे आहे. इथे आता पहिला पॅटीस तयार झाला आहे. असे आपल्याला आता सर्व पॅटीस तयार करून घ्यायचे आहेत. 3 मोठे बटाटे आणि 1 मोठी वाटी मटारमध्ये येथे 9 पॅटीस तयार झाले आहेत. हे पॅटीस आपल्याला आता तळून घ्यायचे आहेत. कढईमध्ये तेल घातले आहे आणि हे तेल आता चांगले गरम करून घ्यायचे आहे. सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचे आहे, नंतर गॅसची फ्लेम लो ठेवून हे पॅटीस तळून घ्यायचे आहेत.
हाय फ्लेमवर जर पॅटीस तळायला घेतले तर आतले सारण बाहेर येऊ शकते आणि पॅटीसही फुटू शकतात, म्हणून लो फ्लेमवरच पॅटीस तळून घ्यायचे आहेत.
बुडबुडे कमी झाल्यानंतर पॅटीस उलटून घ्यायचे आहेत. पॅटीस तळताना घाई करायची नाही, पॅटीस तळायला थोडासा वेळ लागू शकतो. आता इथे पॅटीसची साईड चेंज केली आहे. तुम्ही पाहू शकता पॅटीसचे वरचे कव्हर अगदी परफेक्ट झाले आहे, त्यामुळे पॅटीसमधनं सारण बाहेर पडत नाहीये. सोनेरी रंग येईपर्यंत पॅटीस तळून घ्यायचे आहेत. पॅटीसला आता मस्त सोनेरी कलर आला आहे. हे एका प्लेटमध्ये आता काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता मस्त खमंग खरपूस पॅटीस येथे तयार झाला आहे. असेच आता बाकीचेही पॅटीस तळून घ्यायचे आहेत.
हे पहा, सर्व पॅटीस आता तळून झाले आहेत. यातला एक पॅटीस मी आपल्याला कट करून दाखवत आहे. हे पॅटीस चवीला अगदी मस्त लागतात. तुम्ही स्नॅक्स म्हणून करू शकता, टी टाईममध्ये देऊ शकता, लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, प्रवासात नेऊ शकता. पॅटीसची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा, आपल्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.